सर्व शिवसैनिक आणि माझ्या मित्रांनो, गेले अनेक वर्ष अगदी लहानपणापासून तुम्ही बघितलेलं ओतूर आणि आत्ताचं ओतूर, याच्यात गेली पन्नास वर्ष आमच्या भागाला एम एल ए म्हणजे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली किंवा आमदारपद याचं कुठलंही स्थान मिळालं नाही. अर्थात यामागे असणाऱ्या कारणांचा उहापोह करण्यापेक्षा आपण आपल्या आपल्या गावावरलेले लहानपणापासून आपण ज्यांना एक आदर्श असं नेतृत्व समजतो असे माननीय संभाजी नाना तांबे यांच्या पाठीशी आपण सर्वांनी सहकार्य करावे अशी मी आमच्या सर्व ओतूर एस्पेशली आमचे जय बजरंग सेवा मंडळ, गोल्डन ग्रुप, नंतर चैतन्य क्लब आणि सगळे जे जे म्हणजे मल्हारराव गुरुजी, आमचे डुंबरे कुटुंबीय यांच्यातर्फे नानांसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या पाठीशी सर्वजणांनी खंबीरपणे उभे राहावे आणि आपला आवाज बुलंद करावा विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.
ओतूरच्या या गाव बैठकीमध्ये आज खरं तर हा छोटासा मेळावा आपण या ठिकाणी संपन्न केलेला आहे किंवा होत आहे. हा ओतूरचा मेळावा होत असताना खरं तर कारण आहे आता लागलेल्या विधानसभेची चुळबुळ आणि चाहूल. विधानसभेची चाहूल लागत असताना खरं तर ओतूर गावामध्ये आतापर्यंत गेले झांबरशेठच्या त्र्याहत्तर बहात्तर त्र्याहत्तरच्या नंतर त्यानंतर लता नानी आणि त्याच्यानंतर आजपर्यंत एकही आपल्या ओतूर गावाचं एवढं मोठं गाव असलेलं आतापर्यंत आमदार झालेलं नाही. आणि ह्या ओतूर गावामध्ये खरं तर सेनेच्या माध्यमातून हा आमदार आपल्याला लाभेल असं आमचं नेतृत्व खरं तर ज्यांनी गेले पस्तीस तीस वर्ष गेले शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन अतिशय चांगल्या प्रकारच्या तालुक्यामध्ये काम करण्याची खरं तर संधी त्यांना लाभलेली आहे. हे काम करत असताना खरं तर संभाजी तांबे यांनी अतिशय सातत्याने गावामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद सदस्य असतील, असे अनेक शिवसेनेच्या माध्यमातून आमच्यासारखे बरेचसे असे कार्यकर्ते खरं तर संभाजी शेठनी घडवले. आणि हे कार्यकर्ते घडत असताना सेनेमध्ये काम करत असताना दोन हजार चार साली खरं तर बाळासाहेब दांगट सेनेमध्ये पराभूत झाले. त्यानंतर त्यांनी सोडून काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर खरी जबाबदारी शिवसेनेच्या माध्यमातून संभाजी तांबे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडली. ही जबाबदारी पार पाडत असताना सेनेमध्ये कुठल्याही प्रकारचे राजकारण न करता समाजकारण करण्याचं वीस टक्के राज ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के समाजकारण असं काम करण्याची एक भूमिका खरं तर या संभाजी तांबे यांनी अतिशय तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे केली. तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते घडवले, वाढवले. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, असे अनेक सदस्य त्यांनी खरं तर तयार केले. आणि ओतूर गाव हे असं मोठं गाव आहे की ओतूरच्या गावावरती अवलंबून असलेले डिंगोरे असेल, उदापूर असेल, रोकडे असेल, आंबेगाव असेल, ओतूरमध्ये त्यांचे दर दररोजचे साधन असलेले ही गाव आहे. या गावामध्ये खरं तर ओतूर जिथं मतदान करतं तिथंच मतदान हे आजूबाजूची गावं करत असतात. म्हणून आमच्या ओतूरमध्ये हा शिवसेनेच्या माध्यमातून संभाजी तांबे यांना उमेदवारी द्यावी अशी मी खरं तर पक्षाला आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. सर्वांच्या माध्यमातून खरं तर संभाजी तांबे यांना उमेदवारी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना मानाचा मुजरा. इथे जमलेले सर्व तमाम शिवसैनिक, सन्माननीय व्यासपीठ, आपण कशासाठी जमलो आहोत ते सर्वांना ज्ञात आहे. सांगायचं तात्पर्य असं का आताच लोकसभेची निवडणूक होऊन गेलेली आहे, त्यामध्ये महाविकास आघाडीचे आपले जुन्नरचा छावा निवडून गेलेला आहे आणि महाविकास आघाडीचा धर्म जर तालुक्यात सुरुवातीला कुणी पाळायचा आणि पाळायला लावला असेल आमच्या शिवसैनिकांना तर ते निष्ठावंत शिवसैनिक म्हणजे संभाजी शेठ तांबे. कारण की संभाजी शेठच्या बाबत बोलायचं ठरलं तर दिलेला शब्द हा पूर्ण करणारा एक व्यक्तिमत्व आणि निष्ठावंत, मगाशी पण बोलले का निष्ठावंत शिवसैनिक आम्ही आत्ताचे आहोत, म्हणजे आम्ही ज्युनियर आहोत, ते सिनियर आहे. आमच्याकडे गाड्या आहेत, घोड्या आहेत, सगळं काय, पण त्यावेळेस ते सायकलवर शाबीरभाई शेखला माळशेज घाटामध्ये आणायला जायचे. असे जुने शिवसैनिक, काहीच नव्हतं. आणि मी स्वतः संभाजी शेठला एवढं जवळून पाहिलेलं आहे राजकारणाच्या बाबत, कारण की राजकारण म्हणलं का जीवनामध्ये किंवा संसारामध्ये जे अडचणी येतात ते तुम्हीही पाहिल्यात, आम्हीही पाहिल्यात. पण संभाजीराजांनी स्वतःचा डबा भरून आतापर्यंत जुन्नर तालुक्याला खासदार दिले, जुन्नर तालुक्याला आमदार दिले शिवसेनेचे, जुन्नर तालुक्याला झेडपी दिले, भरपूर पदं दिली. संभाजीराजे तुम्हालाच आम्ही शिवसैनिक काही देऊ शकलो नाही आणि आता हे शिवसैनिक उतराई होण्यासाठी तुम्हाला आम्ही तुमच्या बरोबर राहणार आहोत. आणि मगाशीच कोणतरी बोललं एकोणपन्नास वर्ष, एकोणपन्नास वर्ष, आता एकोणपन्नास वर्ष नाही म्हणायचं, फिफ्टी ही ओतूरच करणार, फिफ्टी ही ओतूरच करणार हे मनामध्ये. मगाशीच कोणतरी बोललो, बोलता बोलता डर कर नौका पार नहीं होती आणि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. संभाजीराजे तुमच्यामध्ये आम्ही राजे पाहतोय आणि तुम्ही जी मनाशी खुणगाठ बांधलेली आहे ही खुणगाठ काय हे मला माहित आहे. जुन्नर तालुक्याचा परत एकदा मशालीचा आमदार करायचा आहे आणि या शिवनेरी किल्ल्यावर आपल्याला भगवा फडकवायचा आहे, कारण की आपली अस्मिता असेल तर भगवा झेंडा आहे आणि तो तेवट ठेवण्यासाठी संभाजी शेटनी कमीत कमी तुम्हाला आम्हाला आठवत नाही, पण तुम्ही काही वयोवृद्ध पुरुष बसलेले आहेत त्यांना माहित आहे का तीस पस्तीस वर्ष अहोरात्र फक्त बाळासाहेब ठाकरे शिवसेना, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. मला तर म्हणायचंय संभाजी शेटनी शंभर टक्के समाजकारण केलेलं आहे. का आपण संभाजी शेटला आमदार करू शकत नाही? आज जर ओतूरमधून कमीत कमी पाचशे शिवसैनिक एकत्र आले, एवढे थोर विचाराच्या तुम्ही मंचावर पाहतात, एक एक जण हजार हजार मतदानाचा माणूस आहे. फक्त एकच आहे, मागं सरकू नका. संभाजी शेठ, आमची तरुण पिढी, आम्ही शिवसैनिक, तुम्हाला आज शब्द देतो, जुन्नर तालुक्याचा आमदार फक्त मशालीचाच होईल आतापर्यंत. आणि तुम्हाला गोपनीय माहित नसेल तर आमची ओसरला मिटिंग झाली राजे, मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, महाविकास आघाडी आहे शंभर टक्के आहे, पण आपल्या मशालीचं काय? तेव्हा कोल्हे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, शब्दच नाही तर अंतर देणार नाही. आणि आता खासदार साहेबांनी असेल किंवा महाविकास आघाडीच्या सगळ्या घटकांनी तो शब्द पाळला पाहिजे आणि जुन्नर तालुका हा मशालीसाठी सोडला पाहिजे. आणि जर मशालीसाठी सोडणारच आहे हे तर ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, कारण की जुन्नर तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे. इथे शरद पवार साहेबांना आपण न्याय दिलाय, आता जो अन्याय झाला तो उद्धव साहेबांना पण झालेला आहे. आणि उद्धव साहेबांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये मशाल पेटवली पाहिजे आणि भगवा फडकवला पाहिजे. राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
इथे जमलेले माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, संभाजीराजे तांबे हे आमदार व्हावे ही आमची दोन हजार नऊ पासून नऊ पासूनची इच्छा आहे. दोन हजार नऊ साली उद्धव साहेबांनी स्वतः त्यांना ए बी फॉर्म द्यायला बोलवलं होतं, ते इकडे बेसंघात बसले बेले जाऊन. राजे तुम्ही आमदार व्हावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे. आमच्यासोबत आलेले आदरणीय बाळासाहेब अभंग, कुलदीप शेठ काकडे, राजे तुम्ही आमदार झाले ते ह्या तालुक्याचा नाही ह्या जिल्ह्याचा अतिशय उत्तम असा विकास होईल. तुम्ही आमदार हो, आम्ही तुमच्या सोबत आहे. अख्खी पिंपळवंडी गाव तुमच्या सोबत आहे. आमचे आदरणीय मित्र विशाल भाऊ बनकर आणि सर्वच दादा आमचे काय जवळचे राजे तुम्ही मागं हटू नका, तुम्ही आमदार व्हा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ओतूर गावाच्या पुण्यनगरीमध्ये शिवसेना पक्षाचे माजी तालुका प्रमुख आणि विद्यमान उपजिल्हा प्रमुख सन्माननीय संभाजीराजे तांबे यांना आमदार बनवायचा निर्धार ज्या ओतूरकरांनी बनवला, निश्चय केला, त्या सर्व ओतूरकरांना प्रथमतः धन्यवाद. खरं तर प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ता शिवसेनेचा संभाजीराजे तांबे यांनी अनेक प्रकारची पदं भूषवली आणि निष्ठावान म्हणून शिवसैनिक म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये विविध कामामध्ये अग्रेसर राहिलेले व्यक्तिमत्व. आत्ताच जी लोकसभेची निवडणूक पार पडली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर राजांना मी सहज विचारलं, राजे लोकसभा चालली, मागची विधानसभा पक्षामध्ये बंडाळी होती, मागच्या विधानसभा अशाच आपल्याला गमावं लागल्या, भविष्य काळामध्ये आपल्या हातामध्ये काही मिळेल का नाही? तर राजांनी मला सांगितलं लोकसभा होऊ द्या, विधानसभा आपल्याला मिळणार आहे, अशा प्रकारचा आदेश मातोश्रीवरून आपल्याला मिळालेला आहे पूर्वी, आणि तशा पद्धतीचा शब्द मातोश्रीवरून राजांना मिळालेला आहे. असो, राजे मशालीच्या चिन्हावर जुन्नर तालुक्याचा आमदार झाला पाहिजे अशी सर्व जुन्नर तालुक्याची कळकळीची आपणाला विनंती आणि सर्व ओतूरकरांना माझी विनंती आहे. आपण धर धरलेला हा निर्धार आपण शेवटपर्यंत हा मागं सरायचा नाही. मशालीचा आमदार संभाजीराजे तांबे हा जुन्नरचा भगवा घेऊन, मशाल घेऊन या तालुक्यामध्ये धगधगत राहिली पाहिजे मशाल, अशा प्रकारचे सर्वांना विनंती करतो. आणि राजे तुम्हाला आमच्या पूर्व भागातील सर्व माझ्या मित्र परिवार संदीप शेठ या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत, ग्रामपंचायत सदस्य माझ्याबरोबर आलेले आहेत अनेक, या सर्वांच्या वतीनं आमदारकीच्या भावी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय संभाजीराजे, दिलीप शेठ, सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, युवा नेतृत्व आणि संभाजी शेठवरती प्रेम करणारे तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून जमलेले आपण तमाम सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी, खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे.
ओतूर गावाच्या बाबतीमध्ये आता माझ्या आधीच्या बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं की एकोणपन्नास वर्ष झाले, बरोबर आहे ना? झांबर शेठ, त्यानंतर लता नानी. याच्या पुढे जाऊन मी असं सांगेन की एखाद्या गावाला आमदारकीचं तिकीट मिळणं, एखाद्या पक्षाचं तिकीट मिळणं ही गोष्ट सर्वसाधारण नाही. हा मैलाचा दगड असतो. याचं कारण आमदारकीच्या पात्रतेचं नेतृत्व एखाद्या गावात तयार होणं ही एवढी साधारण गोष्ट नाही आणि ती संभाजी शेठच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. अनेक वर्ष पक्षाचं काम केलं तुम्ही पाहता. खरं तर माझ्यासारखे शेकडो हजारो शिवसैनिक या तालुक्यात ओतूरमध्ये सर्वांना संभाजी शेठनी उभं केलं, सामाजिक कार्याची जाणीव करून दिली आणि समाजाचा विकास करण्यासाठी, गावोगावी विकास करण्यासाठी सगळ्यांना आपल्या बरोबर घेतलं. दरम्यानच्या काळामध्ये राजकारणाचं आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर फार चांगलं झालं. काही असो, पुलाखालून बरंच पाणी गेले, त्या बाबतीमध्ये जास्त बोलणं उचित नाही, परंतु या सगळ्या वातावरणामध्ये संभाजी शेठ जागेवरती ठाम आहेत, हे याच्या मागचं वैशिष्ट्य. कारण जो प्रामाणिकपणाने कष्ट करतो त्याचा कुठेतरी विचार होतो. तालुक्यातल्या तमाम जनतेच्या मनात आहे संभाजी शेठ बरोबर. मला वाटतं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये जवळजवळ जास्तीत जास्त मी बरोबर बरोबर मी काम केले, फिरलेलो. आदिवासी भागामध्ये कोणतंही गाव असं नाही की त्या ठिकाणी संभाजी शेठला कोणी ओळखत नाही, त्या ठिकाणी संभाजी शेठचं काही कार्य नाही, त्या ठिकाणी संभाजी शेठची काही पावती देणगी नाही, असं एकही गाव नाही. तालुक्यामध्ये सगळे गाव आम्ही अनेक निवडणुकीच्या माध्यमातून फिरलो. बाजार समिती असेल, अनेक निवडणुका, आमदारकी खासदारकी बऱ्याच निवडणुकांना आम्ही कामं केली, परंतु संभाजी शेठच्या माध्यमातून ओतूरची एक वेगळ्या प्रकारची ओळख त्या ठिकाणी झाली. आत्ताच या ठिकाणी पिंपळवंडीचे कार्यकर्ते, इकडचे बेल्याचे कार्यकर्ते बोलले, असो बोलण्यासारखं भरपूर असतं, परंतु सगळ्यांच्या मनामध्ये आहे. मी संभाजी शेठचा एक विश्वासू कार्यकर्ता, ठीक आहे, काही स्वरूपामध्ये मतभेद असतात, हे या ठिकाणी मी मान्य करतो. राजकारणामध्ये मतभेद असतात संभाजी शेठ, मी कदाचित काय वेळेला तुमच्यापेक्षा वेगळं मत मांडलं असेल, परंतु वैयक्तिक आपले ऋणानुबंध, आपले संबंध कधीही दूर केले नाही. ही सगळ्यांनी याची नोंद घ्यायची. माझ्या बाबतीमध्ये कोणी काही बोललं असलं तरी मी कोणत्याही पक्षामध्ये कुठेही गेलेलो नाही, मी जागेवरतीच आहे. फक्त मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, एवढंच. असो, मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु माझ्या समेत आलेले आमच्या भाग्योदय उन्नती मंडळाचे अध्यक्ष आत्मारामदादा असतील, आमचे प्रगतिशील शेतकरी अशोकदादा असतील, नूतन गणेश मंडळाचे अध्यक्ष सतीश असेल, सूर्यदादा असतील, नामदेव असेल, आमची सगळी वस्ती शेटेवाडी, पानसरे वस्ती, आंबेडघाट, पूर्ण सगळा भाग संभाजी शेठ तुमच्यासाठी पूर्ण वेळ देणार आहे. फक्त तुम्ही मागे हटू नका, हा माझा शेवटचा शब्द आहे. काही असू दे, हा आवाज मातोश्रीपर्यंत गेला पाहिजे. ओतूर गावाचं काय म्हणणं आहे, ओतूरचं काय म्हणणं आहे, मी या ठिकाणी बसलेल्या तमाम सगळ्या शिवसैनिकांना, ज्येष्ठांना, सगळ्यांना विनंती करेन, हा आवाज तालुक्यापुरता मर्यादित न राहता, कारण गेल्या मागच्या दोन तीन वेळा असंच झालं हो, हा आवाज मातोश्रीपर्यंत गेला पाहिजे. आणि उद्धव साहेबांनी देखील याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे की नाही, आता ह्या वेळेला ओतूरच का होऊ शकत नाही, होऊ शकतो. आपल्या सर्वांची जर साथ असेल, आहेच, सगळ्यांची साथ मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं लांबलेलं माझे लांबलेले चार शब्द मी या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मानतो. यानंतर राहुल भाऊ सुकाळे, उपतालुका प्रमुख यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचे. राहुल भाऊ सुकाळे, माळशेज पट्ट्यातील एक झुंजार नेतृत्व, कडवा शिवसैनिक राहुल भाऊ सुकाळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.